नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र, आयताच्या क्षेत्रफळाचे सूत्र, त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे सूत्र व वर्तुळाच्या क्षेत्रफळाचे सूत्र. समजून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा व अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आहे चौरस व चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र आहे बाजूचा वर्ग. समजा एखाद्या चौरसाची बाजू 4 सेंटीमीटर असेल तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ असेल 4चा वर्ग म्हणजे 16 सेंटीमीटर वर्ग. तर हा आहे आयत व आयताच्या क्षेत्रफळाचे सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. समजा एखाद्या आयताची लांबी 6 असेल व रुंदी 3 असेल तर त्या आयताचे क्षेत्रफळ 6 गुणिले 3 बरोबर 18 असेल. तर हा आहे त्रिकोण व त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे सूत्र आहे 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. एखाद्या त्रिकोणाचा पाया 4 व उंची 6 असेल तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ असेल 1/2 गुणिले 4 गुणिले 6. इथे बे एके बे, बे दुनी 4 म्हणजे शिल्लक राहतील 2 गुणिले 6 बरोबर 12. तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ असेल 12. आता बघूया वर्तुळाच्या क्षेत्रफळाचे सूत्र. तर वर्तुळाच्या क्षेत्रफळाचे सूत्र आहे पाय आर वर्ग म्हणजे पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग. एखाद्या वर्तुळाची त्रिज्या 5 असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ असेल पाय म्हणजेच 3.14 गुणिले 5चा वर्ग बरोबर 25 म्हणजे 25 गुणिले 3.14 बरोबर 78.5. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ व अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ. व अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Study View चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.